नमस्कार आपण पाहत आहोत धाडस महाराष्ट्र न्यूज जळगाव जिल्ह्यात अवैधपणे सुरू असलेल्या वृक्षतोड विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वनविभागाला निवेदन जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर लिंबाच्या वृक्षाची अवैधतोड सुरू असून यावर तातडीने कारवाई करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निवेदनाद्वारे वनविभागाकडे शुक्रवारी दोन मे रोजी दुपारी एक वाजता करण्यात आली आहे वृक्षतोडीमुळे जिल्ह्यात तापमान वाढले असून याचा फटका सर्वसामान्य जनतेला बसत आहे त्यामुळे यांची चौकशी करून संबंधित व्यक्तींवर कडक कारवाई करण्याची मागणी देखील निवेदनाद्वारे करण्यात आली आहे पहा याबाबतचा सविस्तर वृत्तांत आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना जळगाव यांच्यातर्फे वनरक्षक प्रवीण साहेब यांना निवेदन देण्यात आले निवेदनाचं कारण असं होतं की जळगाव शहरामध्ये नाही तर जळगाव जिल्ह्यामध्ये जे वृक्षतोड होत आहेत सामान्य राजसाहेबांनी आता गुढीपाडव्याच्या सभेमध्ये आम्हाला सांगितलं होतं की ज्या ठिकाणी वृक्षतोड होत असेल ते आपण तात्काळ थांबावी त्याच्याने जेणेकरून त्याचं तापमानाचे जळगावमध्ये तापमान वाढणं जोरात वाढतंयत की पहिले झाडं आपल्याकडे भरपूर होते पण काही स्वामीला असतात काही जे वृक्षतोडवाले असतात त्यांनी काय केलेलं आहे की प्रत्येक जंगलामध्ये जाऊनसून मोठमोठे झाडं जे असतात ते डायरेक्ट तोडून वखारमध्ये टाकतात आणि ते कोणतीही पावती नसल्याने ते डायरेक्ट विक्री करतात त्यामुळे काय होतं माहिती आहे का जळगाव शहरातील तापमान वाढण्यास सुरुवात झालेली आहे करून आपल्या जळगावमध्ये तापमान वाढणार नाही त्यामुळे आम्ही आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या टोप्या घालून या ठिकाणी साहेबांना सांगितलं की आम्ही प्रत्येक माणसाला आम्ही टोपी नाही देऊ शकत पण आपण झाडं वाचवण्याचा आपण प्रयत्न करावा कारण प्रत्येकजण ते म्हणतात की झाडे जगवा आणि झाडे वाचवा आणि झाडे जगवा याप्रमाणे ते प स्लोगन आपल्याला देत असतात परंतु हे त्यांच्या ते निर्देशनात नाही आहेत पण त्यांचेच काही अधिकारी त्यांच्यासोबत असल्यामुळे हे झाडं तोडीला मोठं प्राधान्य मिळत आहे आणि बिनधास्तपणे ते वजन करून स्वामीवरती ते टाकण्या टाकतात आणि परंतु आणखी परत जे स्वामिलवरती जे लाकूड टाकलेलं असतात ते त्याची पण चौकशी व्हायला पाहिजे कारण ते त्यांनी रोडावरती ते लाकूड सोडून दिलेलं आहे त्यामुळे त्यांची पण चौकशी व्हायला पाहिजे त्यांना पण काहीतरी चाळीस टन दहा टन असं काहीतरी त्यांच्या नियमानुसार त्यांना दिलेलं आहे पण ते नियमाचं उल्लंघन करून त्यांच्याकडे पण मोठ्या प्रमाणात मोठमोठ्या झाडं तोडून आणले जात आहेत संपूर्ण जिल्ह्यामध्ये अवैध वृक्षतोड खूप मोठ्या प्रमाणामध्ये फोफावली आहे आणि वन विभागाचं त्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष आहे त्यांच्याही लक्षात आणून देण्याकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज या ठिकाणी उपवन संरक्षक यांना निवेदन देण्यात आलेलं आहे अशाच प्रकारचं निवेदन यावल वन विभागाचे उपवन संरक्षक जे आहेत जमीर शेख त्यांनासुद्धा दिलं जाणार आहे जळगाव जिल्ह्यामधलं तापमान आपण बघत असाल बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस झालेलं आहे कुठलाही परवाना न घेता सर्रासपणे पूर्ण जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात ते वृक्षतोड सुरू आहे सामीलमध्ये ते जात आहे जे सामीलवाले बेकायदेशीर अशी असे लाकडं खरेदी करत असतील त्या आरा पर सामीलचे पण परवाने रद्द करावे आणि वृक्षतोड तातडीने थांबवावी कोणालाही वृक्षरोप रुक... वृक्षतोडाची परवानगी तूर्त उन्हाळ्यामध्ये अजिबात देऊ नये अशी विनंती आम्ही या ठिकाणी साहेबांना केलेली आहे आणि आम्हाला जर का असं निदर्शनास आलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना संपूर्ण बारीक लक्ष ठेवून असेल आणि त्याची सगळी वित्तम बातमी सन्माननीय साहेबांना दिली जाईल आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे सन्मान्य आदरणीय राजसाहेब यांनी सांगितलेले की की पर्यावरणाचासुद्धा एक अतिशय महत्त्वाचा भाग महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सामाजिक म्हणून घ्यावा पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून वृक्षतोड थांबवणे याबाबतच आता जून महिना येणार आहे पर्यावरणाच्या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेना वृक्षरोपणाचंही खूप मोठ्या प्रमाणात काम करेल संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही सोबत घेऊ पर्यावरण हा सन्मान्य राजसाहेब यांचा आवडता विषय आहे आणि नागरिकांनाही आम्ही विनंती करतो की बाबांनो जळगाव जिल्ह्याकडे लक्ष ठेवा आणि वृक्षतोड थांबवा अशी विनंती करतो त्यांना